नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाचं जी आर महाराष्ट्र शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. जी काही सरळसेवा पदभरती होणार आहे आता इथून पुढे ती आता एम पी एस सीमार्फत घेतली जाणार आहे. जे काही सरळसेवा पदभरती गट ब आणि गट क स्वरूपाची असणार आहे ती सर्व पदे आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबतचा नवीन जी आर या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. पाहू शकता अठरा जुलै दोन हजार चोवीस म्हणजे या ठिकाणी आजची ही अपडेट आलेली आहे. राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व प्रशासकीय गट ब राजपत्रित व गट क वाहन चालक हे पद वगळून संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत अर्थात एम पी एस सीमार्फत घेण्याचा निर्णय, शासन निर्णय जो आहे तो या ठिकाणी पारित करण्यात आलेला आहे. नवीन जी आर जो आहे महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये या नेमकं या जी आरमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे ते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे ज्या काही पदभरती तुम्ही पर स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात त्या संबंधित तुम्हाला व्यवस्थितरित्या माहिती पडेल. ठीक आहे. सो शासन निर्णय जे या ठिकाणी देण्यात आलेला आहे, पाच शासन निर्णय या ठिकाणी संदर्भ देण्यात आलेला आहे. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक या ठिकाणी चार मे दोन हजार बावीसचा जो काही शासन निर्णय आहे त्यानुसार, तसंच दोन नोव्हेंबर दोन हजार बावीसनुसार, एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसनुसार, चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस आणि चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या शा शासन निर्णयाच्या अधीन राहून या ठिकाणी हे जी आर जे आहे ते पारित करण्यात आलेलं आहे. यामध्ये राज्य शासनातील गट अ, गट ब अराजपत्रित तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगातील जे काही गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गाची पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येतात, त्यामध्ये चार मे दोन हजार बावीसच्या शासन निर्णयाच्या अधीन राहून जी गट ड ची पदे भरली जातात त्यामध्ये लिपिक हे पद वगळून विद्यार्थी मित्रांनो चार मे दोन हजार बावीसचा जो काही शासन निर्णय होता त्यामध्ये लिपिक वर्गीय पद हे वगळून भरती केली जात होती. आणि नंतर जो दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी जो शासन निर्णय पारित करण्यात आला त्यामध्ये हा अराजपत्रित गट ब अराजपत्रित गट क संवर्गाची पदभरती आयोगामार्फत करण्यास मान्यता दिली आणि त्यामध्ये जे लिपिक वर्ग वगळण्यात आलं होतं ते लिपिक वर्गातील पदे जे आहे ते या ठिकाणी आयोगामार्फत भरण्यात भरण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आला. आणि नंतर ज्या एक्झाम कंडक्ट करणाऱ्या बॉडीज ठेवल्या होत्या, कंपन्या ठेवल्या होत्या, त्यामध्ये T C S ion company होती, ती की टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस लिमिटेड, तसंच I B P S या दोन कंपन्यामार्फत तुमच्या ज्या काही सरळसेवा पदभरतीच्या एक्झाम होत होत्या त्या दोन कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं होतं. आणि एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयान्वये हा निर्णय घेण्यात आलेला होता. त्या निर्णयाच्या अधीन राहून विद्यार्थी मित्रांनो चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस तेवीसच्या शासन निर्णयाच्या निर्णयाने हा परीक्षेच्यासाठी जो काही शुल्क लागणार होता तो शुल्क या ठिकाणी निश्चित करण्यात आलेला होता. आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील जे काही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यक्षेत्राबाहेरील जे काही परीक्षा पद्धती आहे ती पूर्णपणे संरक्षित असण्या करण्याने अनुषंगाने उपाययोजना सुचवण्याचे सामान्य प्रशासन विभागाने संदर्भ न्याय क्रमांक या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाचच्या अधीन राहून जे काही चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या अधीन राहून जे काही समिती गठीत केली होती त्या तज्ज्ञ समितीचे दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनास अहवाल सादर केला आणि त्या अहवाला अहवालामध्ये शासनाच्या सेवेतील गट क संवर्गाचे जे काही पदे आहेत ती संपूर्ण भरती प्रक्रिया ही आयोगाच्या कार्यकक्ष कक्षेत आणण्याची उपाययोजना सुचवली आहे. ठीक आहे. सो ज्या काही आता एम पी एस सीमार्फत पद भरली जाणार आहेत यामध्ये गट क सरळसेवा पदभरती आहे, गट ड आहे, गट ब आहे. ज्या काही सरळसेवा पदभरतीने भरली जात होती ती आता एम पी एस सीमार्फत भरण्याचा निर्णय जो आहे तो फायनली आयोगाने घेतलेला आहे किंवा शासनाने पारित केलेला आहे जी आरनुसार. ओके, सो आता विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून बऱ्याच नेते मंडळींची या संबंधित आयोगाकडे मागणी होती M P S C through घ्यावे आणि शासनाने आता हा निर्णय देण्यात देण्यात आलेला आहे शासनाकडून. सो आता जो काही घोटाळा होत होता पेपर सरळसेवा पद पदभरतीमध्ये तो आता थोडंसं या ठिकाणी काय होईल, एम पी एस सीमार्फत घेतल्यामुळे थोडीशी पारदर्शकता या ठिकाणी तुम्हाला भेटेल. ठीक आहे, जे काही आयोग घेतील पेपर त्यामध्ये कुठेही कॉपी प्रकार किंवा पेपर फुटी प्रकरण आता सामोरं येणार नाही अशी आशा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसेल. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा निर्णय जो आहे तो शासनानं घेतलेला आहे. तुम्हाला काय वाटतं या निर्णयाबद्दल? सो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, मी नवनवीन ज्या काही अपडेट्स आहेत, शासन निर्णय आहेत किंवा ज्या काही पदभरती संदर्भाच्या अपडेट्स आहेत मी तुमच्या करिता वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जर नवीन चॅनल पाहत असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचं आहे आणि माहिती जर समजलेली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.